मी कृष्णारी रच्चा आहे. स्वामी विवेकानंद केंद्रामार्फत हे वस्त्र विणायचं काम सुरुवात केलेली आहे. आपला अश-, अशोक चौक पंचमुखी हनुमान देवस्थानच्या पटांगणात हे विणत आहे. श्रीरामलल्लासाठी हे वस्त्र आम्ही पाठवत आहे आणि सोलापूरकरच नव्हे, सगळे क्षेत्रातून येतात इथे विणायला. दोन दोन धागे विणून जातात, आनंदानं भक्तिमयाने येतात जातात. हे वस्त्र रामाला रामलल्लाकडे पाठवत आहे आम्ही आणि चौदा जानेवारीपर्यंत हे उपक्रम चालू आहे. याच्यामध्ये आम्हाला फार आनंद वाटतो विणायला.
चौदा जानेवारी किती मीटर कपडा विणला जाणार?
तसं काही नाही आहे, दोन दोन धागे विणतो आम्ही. हे विणलेले वस्त्र रामलल्लाकडे पाठवतो. सर्व.
अ, सकाळी आठ ते रात्री आठपर्यंत हा उपक्रमाचा वेळ आहे. तर हे सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की याच्यात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी नोंदवावं.